जय शिवराय मित्रांनो, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी व एक महत्त्वपूर्ण update. आज अखेर जुलै महिन्याचा हप्ता देण्यासाठी राज्य शासनाने आज तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निधी मंजूर केला आहे. या सभेस याबाबतचा सविस्तर जी आर महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर आहे. या जुलै महिन्याचा हप्ता वितरण संपूर्ण महिना झाला, पण रक्कम जमा होत नव्हती. आज राज्य शासनाने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. पात्र लाडकी बहीण दीड हजार रुपये प्रमाणे हप्ता वितरित करण्यासाठी हा निधी मंजूर केलेला आहे. रक्षाबंधनाचा सण जवळ आलेला आहे. या सणावर सणापूर्वी लाडक्या बहिणीचा हप्ता जुलै व ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा एकत्र वितरित केला जाईल असे सर्व लाडक्या बहिणींना वाटत होते. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयेच्या निधीला मंजुरी दिली आहे. शासन नेमका आता काय निर्णय घेईल हे पाहण्यासारखं आहे. दोन हप्ते एकत्र देईल कारण जुलै महिन्याचा हप्ता वितरित करेल हे पाहण्यासारखं आहे. या निधीच्या मार्फत जुलै महिन्याचा हप्ता या दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीअंतर्गत वितरित केला जाईल. याचा सविस्तर जी आर आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूयात नवीन पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन आपल्या चॅनलवरती. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.